जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका हटके रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं आज काहीतरी युनिक बनवावं, म्हणूनच आज मी बनवणार आहे yummy and cheesy pizza bites. तेही घरच्या घरी मस्त चीजी आणि खूप टेस्टी होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी मी इथे ब्रेड घेतलेत, आपले नॉर्मल ब्रेडच घ्यायचे तिथे आपल्याला. तर ह्यांचे ना असे साईड्स कट करून घ्यायचे सगळ्यात आधी. तीन ब्रेड घेतलेत मी इथे. ह्यांचे साईड्स आहेत ना असे चारी बाजूने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे पिझ्झा ब्रेड असेल तोही तुम्ही यूज करू शकता, बट प्रत्येकाच्या घरी अवेलेबल नसतो. सो आपल्या घरी जो ब्रेड असतो ना त्याच्यापासूनच हे बनवायचं आहे, खूप टेस्टी लागतं. तर हे बघा, मी सगळे साईड्स असे कट करून घेतले त्याचे आणि आता हे असं कट करून घ्यायचं आहे. मग दोन भाग करायचे आहेत मधून आणि असं अजून छोटे छोटे पीस करून घ्यायचे. हे बघा. तर चला आता बाकीची प्रोसेस स्टार्ट करूया आपण. तर आपले ब्रेड्स तर कट करून झालेत. आता आपण ह्याला लागणारा सॉस बनवून घेऊया. तर सगळ्यात आधी मी इथे ना दोन मोठे चमचे मेयोनीज टाकणार आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, मेयोनीज घ्यायचा आहे दोन चमचे आपल्याला. त्याच्यानंतर अर्धा चमचा टोमॅटो केचप टाकायचं आहे आणि इथे आपला पिझ्झा सॉस असतो ना तो मी मोठे दोन चमचे ॲड करणार आहे इथे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये थोडंसं रेड चिली फ्लेक्स आणि ओरेगानो पण ॲड करायचं आपल्याला. नसेल तुमच्याकडे काहीच हरकत नाही, नाही टाकलं तरी पण चालेल. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं दूध पण टाकायचं आहे आपल्याला. तर इथे अर्धी वाटी मी दूध ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे सगळे असे सॉसेस टाकायचे, मिल्क टाकायचं आहे थोडंसं आपल्याला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर म्हणजे इथे आपली कढई छान अशी तापलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी इथे बटर ॲड करणार आहे. बटर छान असं मेल्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. पूर्ण असं कढईला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि हे आपण जे ब्रेडचे तुकडे करून घेतलेले ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. तर हे बघा मंडळी, छान असे आपले ब्रेड क्रिस्पी झालेत बटरमध्ये. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण.
आणि ह्या कढईत अजून परत आपल्याला थोडंसं बटर ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं. हां, बटर नसेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल, पण बटरने टेस्ट खूप छान येते. तर इथे मी कांदा आणि शिमला मिर्च घेतले, ते ह्याच्यामध्ये सौते करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला अजून भाज्या हव्या असतील तर त्या पण तुम्ही ॲड करू शकता. कलरवाली शिमला मिर्च म्हणा किंवा कॉर्न असं काहीही टाकू शकता तुम्ही. तर हे बघा, इथे आपल्या वेजीजला पण मस्त कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे बटर ब्रेड घेतलेले ना, सॉरी, ते ॲड करायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जो सॉस बनवलेला ना ह्याच्यासाठी, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. तर इथे माझ्याकडे मायक्रोवेव्ह नाही आहे, ओव्हन नाही आहे, सो त्याच्यामुळे मी ही प्रोसेस करते. पण तुमच्याकडे जर ओव्हन असेल ना मंडळी, तर तुम्ही हे सगळं वेजीज वगैरे आणि हे ब्रेड एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये हा सॉस टाकून आणि मग त्याच्यावरती चीज टाकून तुम्ही ओव्हनमध्ये ठेवू शकता फॉर टू मिनिट्स. पण ओव्हन नाही आहे, सो मी हे तव्यातच करणार आहे. तर इथे आपण वेजीज आणि हे ब्रेड क्रम्स छान असे सॉते करून घेतलेत बटरमध्ये. आता हा सॉस जो आपण बनवलेला ना, हा बघा, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी मॉझरेला चीज ॲड करणार आहे. हे मॉझरेला चीज ना मस्त असं खूप चीझी होतं आणि छान टेस्ट येते ह्याच्यामुळे. सो इथे भरभरून चीज ॲड करायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे दोन मिनिटांसाठी, जेणेकरून हे चीज प्रॉपरली मेल्ट होईल. तर मंडळी दोन मिनिटं मी ठेवलेलं आहे झाकण ठेवून. आता बघूया चीज. अरे वा यार, काय भारी दिसतंय राव. तर चला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आपण हे. तर मंडळी अगदी पाच मिनिटात होणारे असे हे पिझ्झा बाईट्स खूप छान लागतात राव. हे बघा चीज बघा, सुपर आणि टेस्टी तर इतक्या लागतात की काय सांगू तुम्हाला. हे बघा, वाव. तर घरी ना नक्की ट्राय करून बघा हे. आता ह्याच्यावर ना थोडंसं आपण ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकूया. तर मंडळी अगदी अशा झटकन होणारे आपले yummy and cheesy pizza bites ready आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर घरी नक्की बनवून बघा आणि मला सांगा कमेंट करून कसं झालेलं. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.